नमस्कार, मी संघर्ष आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. तर आपण पाहतात Vanchit mission news channel. तरी चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
एकोणीसशे पंच्याहत्तर हे वर्ष आंतरराष्ट्रीय स्त्री वर्ष म्हणून साजरे करत असताना तर एकोणीसशे पंच्याऐंशी हे स्त्री दशक म्हणून घोषित करण्यात आल्यावर स्त्रीमुक्ती चळवळीच्या माध्यमातून स्त्रियांचे संबंधाचे अनेक प्रश्न विशेषत्वाने प्रस्तरावर येऊ लागले. स्त्रीमुक्ती, स्त्री स्वातंत्र्य, स्त्रीवाद वगैरे संकल्पना याच काळात रूढ झाल्या. तरी स्त्रियांच्या उद्धाराचा, कल्याणाचा विचार किती शतकापूर्वी सुरू झाली. पुरुषप्रधान समाजव्यवस्थेने स्त्रियांना दुय्यम दर्जाचे स्थान दिल्याने व रूढ समाजव्यवस्थेने धार्मिक, सांस्कृतिक, बौद्धिक व आर्थिक अशा सर्व व्यवस्था स्त्रियांचे शोषण करतात याची जाणीव झाल्याने त्यांना विरोध करण्यासाठी स्त्रीमुक्तीची चळवळ अस्तित्वात आली. जगातील कोणत्याच धर्मग्रंथाने स्त्रीला पुरुषाबरोबरचे स्थान दिलेले नाही. The head of every woman is man. न स्त्री स्वातंत्र्य अर्हति मनुस्मृती अशी वचने स्त्रीचा दुय्यमपणा व परावलंबितपणा दाखवतात. भारतीय परंपरेच्या अध्यात्म विचारात स्त्री ही विषय वासनेचे आगर समजली गेली आहे. पुरुषाला संसारातून मुक्त होऊन मोक्षाची साधना करायची असेल तर स्त्री संगाचा त्याग ही पहिली पायरी आहे. म्हणजे मानवकोटीतील म्हणून स्त्रीचा विचार अध्याहून शेकडो वर्ष याच तुच्छतेच्या भूमिकेतून स्वतःकडे पाहिल्यामुळे स्त्रीजन्म ही पूर्वजन्मीची कर्माची फळे आहेत अशा विचारानं स्त्री स्वतःला तुच्छ लेखू लागली. स्वाभिमान, आत्मगौरव, यशस्वी इच्छा, नैपुण्य, आत्मविश्वास, स्वातंत्र्य, स्वावलंबन. माणसाच्या नैसर्गिक इच्छा मारल्यावर माणसाचा जो कोंडवा होतो. मनुष्य म्हणून आलेल्या सर्व क्षमता स्त्रीमध्ये आहेत. स्त्री म्हणून आम्ही वेगळ्या असलो तरी आम्ही समपातळीवर आहोत हा काही काळ स्त्री चळवळीचा नारा. शारीरिक दुबळेपणा, सौंदर्य इत्यादी गोष्टी संस्कृतीने आरोपित केलेल्या म्हणून त्या वरवरच्या आहेत. पुरुषाइतकीच स्त्रीलाही स्वतःची ओळख पटणे, स्वविकास, स्वतंत्रता याची जरुरी आहे. स्वत्वाची ओळख, स्वायत्तता, स्वयंनिर्णय, सक्रिय सहभाग या गोष्टीला स्त्रीला व्यक्ती म्हणून परिपक्व बनवतात. मी कोण या प्रश्नापासून स्त्रीचा मी मला हवे ते होऊ शकते या आत्मविश्वासाकडे झालेला प्रवास सोपा नाही.
या दोन दरीमधील अंतर मोठे असून ते पार करण्यासाठी स्त्रीमुक्ती चळवळींना मोठा लढा द्यावा लागला आहे. स्वतःवर होणारे अन्याय समजणे, स्वतःला मिळणाऱ्या दुय्यम स्थानाबद्दल असमाधान निर्माण होणे, स्त्रीच्या परिपक्व भूमिकेला नकार देणे, स्वतःच्या सामर्थ्याबद्दल विश्वास असणे, अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्याची मानसिक ताकद असणे, समान स्थान मिळवण्यासाठी संघर्ष करणे, स्वतःला समाजाच्या प्रवाहात एक व्यक्ती म्हणून संस्थापित करणे इत्यादी पायऱ्या चढतच स्त्री आत्मनिर्भर होऊ शकते. समाजात सन्मानाने स्वावलंबी जीवन जगू शकते. हे समाज मनावर, विशेषतः स्त्रियांच्या मनावर बिंबवणे आवश्यक ठरते. कुटुंब, सार्वजनिक संस्था, धर्म एकीकडे रूढी परंपरा, श्रम प्रतिष्ठा, सामाजिक व राजकीय सन्मानाची पदे, आर्थिक स्वातंत्र्य इत्यादी सर्व स्तरावर स्त्रीच्या कर्तृत्वाला अवकाश निर्माण करून घेणे हे स्त्रीमुक्ती चळवळीचे मोठे कार्य आहे. असेच कार्य महाराष्ट्रातील लातूर जिल्ह्यातील रेणापूर तालुक्यामधील गोढाळा गावामध्ये पंचवीस डिसेंबर रोजी एकल महिला संघटनेच्या वतीने महिला मुक्ती दिनाच्या निमित्ताने स्त्रियांचं मनोबल वाढावे म्हणून मनुस्मृती दहन कार्यक्रम घेण्यात आला. मनुस्मृती महिलांना काय वागणूक दिली याचंच मनुस्मृतीचा आधार घेऊन छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक नाकारला होता, म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृतीचे रायगड पायथ्याशी दहन केले आणि सर्व वंचित समाजाला महिला यांना सन्मानाने जगण्याचा अधिकार संविधानाच्या माध्यमातून दिला. असे मार्गदर्शन एकल महिला संघटनेच्या नेत्या भाग्यश्री रणदिवे यांनी केले. कार्यक्रमाचे प्रस्ताविक सुजात कांबळे यांनी केले तर सूत्रसंचालन वसुंधरा चिकटे यांनी केले आणि आभार व्यक्त दिव्या सूर्यवंशी यांनी मानले. धन्यवाद.